राज्यातील महायुती सरकारने बार्टीच्या धर्तीवर राज्यात टीच्या स्थापन करण्याची घोषणा करून मातंग समाजाला न्याय दिला आहे तसेच मातंग समाजाच्या गेली चाळीस वर्षे सुरू असणाऱ्या मागण्याही पूर्ण केल्या आहेत त्यामुळे मातंग समाज लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असून सांगलीत खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहोत अशी माहिती दलित महासंघाचे अध्यक्ष प्राचार्य मच्छिंद्र सक्टे यांनी दिली दलित महासंघाचे नेते प्राचार्य मन्चिंद्र सक्टे यांनी सांगत आज पत्रकारांशी संवाद साधला ते म्हणाले पंच्याहत्तर वर्षात ज्यांना पाठिंबा दिला त्यांनी आम्हाला काय दिले शरद पवार यांनी दिल्ला शब्द पाळला नाही मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सरकारने मातंग बाबतीत अनेक चांगले निर्णय घेतले यासाठी चाळीस वर्षे आम्ही रस्त्यावरचा संघर्ष केला यामध्ये लोकशाही अण्णाभाऊ साठेंचे वाटेगावचे स्मारक दर्जेदार करण्यासाठी पंचवीस कोटी जाहीर केली आहेत तसेच मुंबईत चिरानगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक होण्यासाठी तीनशे पाच कोटी रुपये दिले आहेत याशिवाय लहूजी वस्ताद यांचे पुण्यात स्मारक होण्यासाठी एकशे पाच कोटीची तरतूद केली आहे याबरोबरच मातंग समाजासाठी बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची स्थापना करण्याची घोषणा केली आहे तसेच अनुसूचित जातीमध्ये अब कड असे वर्गीकरण करण्यासाठी समिती स्थापन केली आहे महायुती सरकारने आमच्या अस्मितेच्या दृष्टीने निर्णय घेतला ते म्हणाले भारताचे संविधान बन बदलणे कोणालाही शक्य नाही त्यामध्ये दुरुस्ती करू शकतो तसेच मनुचे संविधान आणणे शक्य नाही संविधान बदलल्यास भारताची शकले होतील असा इशाराही त्यांनी की दिला त्याचवेळी आरक्षणही रद्द होणार नसल्याचे ते म्हणाले संविधान बदलणे आणि आरक्षण रद्द होणे याबाबत महाविकास आघाडीकडून खोडसाळ खोटा दिशाभूल करणारा प्रचार सुरू आहे दलित बांधवांनी त्यावर विश्वास ठेवू नये गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदींनी केलेल्या कामावर विश्वास ठेवून आम्ही माहिती सोबत असल्याचे माहि त्यांनी स्पष्ट केले सांगली लोकसभा मतदारसंघात दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टी भाजप भाँं माहितीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या पाटी पाठीशी ठामपणे उभे आहोत गावागावाचा दलित आणि मातंग समाज हा संजय काकानाच मतदान करेल आणि त्यांचे मताधिक्य वाढण्यासाठी प्रयत्न करेल हा शब्द मी देतो असेही मंचेंद्र सक्टे म्हणाले सांगली सातारा कोल्हापूर आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना अनिश्चित आहे ही गोष्ट खरी की मी खूप दिवसानंतर वर्षानंतर या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी संवाद करतोय आज मी राजकीय काही गोष्टींच्या बाबतीत संवाद करण्यासाठी आपल्यासमोर उपस्थित आहे दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून पस्तीस वर्ष आम्ही काम करतोय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे रघुजी बसता दुवाजी नाईक अडिलाबाई होळकर यांचा विचार घेऊन सबतेच्या चळवळीमध्ये आजपर्यंत आम्ही काम करत आलो अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत आलो इथं बसलेल्या अनेक पत्रकारांना मी ओळखतोय ज्यांची माझ्या मी जसा चळवळीत माझी सुरुवात झाली तसेच पत्रकारितेमध्ये ज्यांची सुरुवात झाली असे काही चेहरे माझ्यासमोर आहेत पत्रकारितेमध्ये माझे काही पत्रकार मित्र रिटायर सुद्धा झालेले आहेत तर मित्रांनो आजपर्यंत पुरोगामी चळवळीमध्ये संतावादी चळवळीमध्ये परिवर्तनाच्या चळवळीमध्ये आंबेडकरवादी चळवळीमध्ये मी लढत आलोय काम करत आलोय हे सगळ्या महाराष्ट्राला काही आपणही बघितले सांगलीमध्ये अनेक आंदोलनही आपल्या सगळ्यांना माहीत असतील परंतु यावेळेला मात्र निवडणुकीमध्ये मी अनेकांना आश्चर्यचकित करणारा निर्णय घेतला आहे आणि मी महायुतीला सपोर्ट करणार आहे दलित महासंघ आणि बहुजन समता बातमीनं यावेळेला एकनाथ एकनाथ शिंदेसाहेबांची शिवसेना अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची जी महायुती आहे या महायुतीला सपोर्ट करण्याचा आम्ही निर्णय घेतला अनेक लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं अनेक लोकांनी आपल्या भोया उचलवलेल्या आहेत आमच्या कार्यकर्त्यांना पण कळलं झाले की सर असं काय केलं आहे परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर मी थोडंसं आपल्याबरोबर भाष्य मित्रांनो मित्रांनो कुठलीही व्यक्ती जी वाढते घडते ते सर्वोगांच्या संस्कारातून वातावरण मग ते सामाजिक वातावरण असेल सांस्कृतिक असेल शैक्षणिक असेल किंवा राजकीय असेल आजपर्यंत मी स्वतः ज्या चळवळीत वाढलो एका शेतकरी कामगार पक्षाच्या चळवळीत वाढलो <laughs> मी स्वत क्रांतीसिंह नाना पाटलांच्या सहवासामध्ये होतो क्रांतीवीर राजनायकोडींच्या मी संपर्कात होतो संतराम पाटील असतील किंवा मलाबादे असतील किंवा या सगळ्या दुधी त्यावेळेला हेच फुलं त्यामुळे अर्थातच हा जो डावा विचार आहे तो डावा विचार हाच खरा जर बदलण्याचा विचार आहे अशी गोष्टी नक्की ना काम करू पुढं अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने तर आम्ही विलक्षित प्रभावी समाज बदलायचा असेल तर बाबासाहेबांच्या विचाराला पर्याय नाही इथंपर्यंत आम्ही शिकू تھوڑے شاو آمبک چیوٹ پراندل کے فتح آپ پتر وی جانا سپورٹ کرتابت کا جما مدھی کام کرتے تو سماج متن سمجھ दलित महासंघ बहुजन समता पार्टीचा जनाधार हा मातक समाज आणि मातक समाजावरती काँग्रेसचा शिक्षका महात्मा गांधी बसून बसले त्यामुळे इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर राजीव गांधींच्या पाठीशी देश उभा राहिल्यानंतर मी पण येतो एकोणीसशे नव्याण्णव ला काँग्रेसमध्ये फूट पडली शरद पवार बाजूला झाले त्यावेळेला महाराष्ट्राचा हा सह्याद्री हिमालया उंच झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन राष्ट्रवादीला सपोर्ट करणार नंतरच्या काळामध्ये असं लक्षात आलं मी जेव्हा शरद पवार साहेबांना सपोर्ट केला आपल्याला माहित आहे की त्यावेळेला त्यांनी मला अण्णाभाऊसाठी महामंडळाचं अध्यक्षपद दिलं होतं दोन तीन वर्ष मी अण्णाभाऊसाठी महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढलं ज्या समाजामध्ये काम करतो मी तो समाज महात्मा समाजाचा दलित महासन आणि बहुजन समता पार्टीचा जनाधार हा मातक समाज आणि मातक समाजावरती काँग्रेसचा शिक्का महात्मा गांधी बसत असले त्यामुळे इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर राजीव गांधींच्या पाठीशी देश उभा राहिल्यानंतर मी पण एक काँग्रेसमध्ये फूट पडली शरद पवार बाजूला झाले त्यावेळेला महाराष्ट्राचा हा सह्याद्री हिमालया एवढा उंच झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन राष्ट्रवादीला सपोर्ट करायचा पण नंतरच्या काळामध्ये असं लक्षात आलं की जेव्हा शरद पवार साहेबांना सपोर्ट केला आपल्याला माहित आहे की त्यावेळेला त्यांनी मला अण्णाभाऊ साठे अध्यक्ष अध्यक्षपद दिलं दोन तीन वर्ष मी अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्र काढलं परंतु दोन तीन वर्षासाठी त्यांनी मला सक्तीची संधी दिली पण त्याबोबतल्या वीस वर्ष आमच्या समाजानं आणि संघटनेनं त्याचा सहकार्य केलं दिलेला शब्द शरद पवारांना पाळता येत ना नाही किंवा आम्हाला दिलेला शब्द शरद पवार साहेबांनी पाळलेला नाही आणि म्हणून आम्ही पवार साहेबांच्या नाराज होतो आम्ही अक्षरशः घरात बसलो होतो पण कुठं गेलो परंतु आमच्या समाजाच्या दृष्टीनं आमच्या दृष्टीनं एक अतिशय चांगली घटना घडली आणि बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये फूट पडली एकनाथ साहेब बाजूला झाले आणि नवं सरकार अस्तित्वात आलं त्याच्याबद्दल उलटसुलटची चर्चा आपण सगळे ज्ञानी पत्रकार आहात विचारी पत्रकार आहात त्याच्यावरती मला भाष्य करायचं पण एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि नंतरच्या काळामध्ये झाले या तिघांच्या सरकारनं मातक समाजाच्या बाबतीमध्ये जे निर्णय घेतले ज्यासाठी गेली चाळीस वर्ष आम्ही रस्त्यावरची लढाई मी काही मुद्दावर सांगतो आपण सगळे सांगली जिल्ह्यातले हा भाऊ साठे हे सुद्धा आज एक प्रेरणास्थान झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या महापुरुषांच्या यादीमध्ये अण्णाभाऊ साठे या अन्नाबाबत साठेंचं स्मारक व्हावं म्हणून मी सुद्धा कितीतरी वेळा जलमध्ये गेले वाटेगावला त्यांचं स्मारक का आता सध्या कर जे स्मारक आहे कसे असत ते स्मारक सुद्धा युती सरकारनंच केलेलं आहे त्या काळात मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडेसाहेब उपमुख्यमंत्री होते त्यावेळेला आता जे स्मारक आहे त्यांनी केलेलं पण ते स्मारक नको आहे आम्हाला दर्जेदार स्मारक पाहिजे अशा पद्धतीची भूमिका देखून आम्ही संघर्ष केला होता नुसता संघर्ष नाही दिल्लीजी बाळासाहेब था ठाकरेंची फैकी सगळं उधळ घेतली भूमिका आम्ही घेतली आमदार अमना भाऊच्या स्मारकासाठी इतकी वर्ष आम्ही करतोय पण यश येतो मनोहर जोशीचं सरकार केलं पुन्हा आम्ही त्यांना समोर करत आलो त्यांचं सरकार आलं पण आमच्या अस्मितेच्या प्रश्नावरती कधी निर्णय झाला मला अतिशय अंत होतो जाम की एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आमच्या मातन समाजासाठी निर्णय घेते त्यामुळे अतिशय आम्ही समजले वाटेगावच्या अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी पंचवीस कोट रुपये तरी आहे आणि उत्कृष्ट अशा पद्धतीचा अंतिम टप्प्यामध्ये जो सगळा प्रस्ताव चाललेला आहे अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये ज्या चिराग नगरमध्ये राहत होते त्या चिराग नगरमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक पाहून म्हणून आम्ही किती चाळीस वर्ष लढतोय एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं महाजी सरकारनं मुंबईच्या छिराग नगरला अण्णाभाऊ साठेंचा सा आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी तीनशे पाच कोटी रुपये जाहीर केले लहुजी वस्ताद साळवे हे मात्र समाजाचा आणखी प्रेरणा असणार आपल्याला माहित असेल नुकताच सत्यशोधन नावाचा सिनेमा प्रकाशित झालेला आहे लहुजी वस्ताद साळवे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुले शैक्षणिक चळवळ सुरू केली सामाजिक चळवळ सुरू केली त्या चळवळीची पाठी सावित्रीबाई फुले त्यांनी शेन गोळे खेळले त्यांचा हात रोखणारा माणूस म्हणजे लहुजा लहुजाचं स्मारक पुण्यात व्हावं म्हणून आम्ही प्रचंड वर्ष करतोय मला आनंद आहे की एकशे पाच कोटीचं स्मारक पुण्यामध्ये झालं त्याचा भूमिपूजन समारंभ असतो म्हणजे आमच्या अस्मितीचे विषय अण्णाभाऊचं वाटेगावातलं स्मारक चिराग चिरागनगरचं स्मारक लघुज असताना पुण्यातलं स्मारक झालं आणखी एक अतिशय कळीचा मुद्दा त्याच्यावरती आम्ही खूप संघर्ष दर्शव पार्टीच्या धर्तीवरती पार्टीची स्थापना झाली पाहिजे पार्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या विकासासाठी सर्व प्रकारची मदत करणारी ही जी माती संस्था आहे या संस्थेमधून मातन समाजाला फारसा न्याय मिळत नाही अशी भावना महाराष्ट्रातल्या मातक समाजाने आणि म्हणून मातन समाज हा एक मोठा समाज आहे अनुसूचित जातीमध्ये किंवा एस मध्ये म्हणून आम्हाला सेपरेट आत्ती द्या म्हणजे आत्मभाऊसाठी रिसर्च अँड ट्रेनिंग चाळीस वर्ष रस्त्रे आणि मला आनंद आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी अजित देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये घोषणा केली ज्या निघलाय आणि मात्र समाजातल्या लाखो विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या चळवळीला गती देणारा निर्णय म्हणजे आराठीची स्थापना आमच्या दृष्टीनं आत्मा जे बाबासाहेब आंबेडकर शिक्का संघटित त्यांना संघर्ष म्हणतात त्यातून त्यांचा पहिला मत आहे शिका, शिका। शिक्षणासाठी या समाजाच्या शिक्षणासाठी या सरकारनं मोठा निर्णय घेतला आमच्या आणखीला अतिशय की जसं अबगड आहे भटक्या समाजासाठी तशा पद्धतीनं अनुसूचित जातीमध्ये अबकड करा अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये अबकड करा अशी आमची मागणी आहे आणि या मागणीच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी अनुसूचित चालू आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना केली ज्या अभ्यास समितीमध्ये मी स्वतः आहे भारतामधल्या सहा राज्यामध्ये अपघड झालंय भारतातल्या सहा राज्यात अपगड झालं आहे व महाराष्ट्रातही हे आमचं म्हणणं आहे आणि म्हणून या सरकारनं पहिल्यांदा सांगितलं इतर राज्यामध्ये कशा पद्धतीने अपघड झाली त्याचा अभ्यास करा म्हणून त्या अभ्यास समितीने तीन राज्यांचा दौरा झालेला आहे पुढील तीन राज्यांचा दौरा येत्या ऑगस्टच्या आत आमचा पूर्ण होईल आणि आम्ही आव्हान देऊन मला खात्री आहे या सरकारनं शब्द दिलाय की अनुसूचित जातीमध्ये आम्ही वर्गीकरण करू आमच्या आणि आमच्या विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचे असे निर्णय घेतलेले आहेत तीच गोष्ट डॉक्टर नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल नरेंद्र मोदी साहेबांच्या बद्दल तर सगळ्या देशामध्ये दोन विचारधारा आहेत चांगला माणूस म्हणणारे लाखो कोटी लोक एका बाजूला आहेत आणि याच्या इतका वाईट माणूस नाही म्हणून सुद्धा लाखो कोटी माणसं एका बाजूला आहेत प्रत्येकाने आपापली भूमिका मांडायला स्वतंत्र पण जेव्हा आम्ही आमच्या अस्मितेचा विचार करतो हो। तेव्हा आम्हाला नरेंद्र मोदी योग्य पंतप्रधान वाटतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक भाव म्हणून इंदू मिलची मुंबईतली जागा बत्तीसशे कोटी रुपयाला त्यांनी घेतली आणि तिथं आता चारशे कोटीचं चा स्मारक उभं राहत आहे